Ichalkaranji केंद्र व राज्य सरकार कामगारांच्या हितासाठी कार्यरत असून इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील एकही बांधकाम कामगार कल्याणकारी योजनांपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी दिली. महाराष्ट्र शासनाच्या इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या व आमदार राहुल आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून बांधकाम कामगारांसाठी गृह उपयोगी साहित्य, सुरक्षा संच आणि अत्यावश्यक वस्तूंचे वाटप राजीव गांधी भवन येथे करण्यात आले. यावेळी आमदार आवाडे म्हणाले, इचलकरंजी औद्योगिकदृष्ट्या प्रगत असून औद्योगिक शांततेमुळे विकास साधला आहे. बांधकाम क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर कामगार कार्यरत आहेत, मात्र त्यांची कार्यरत नोंदणी कमी आहे. सर्व कामगारांनी सतरा एप्रिलपर्यंत नोंदणी करावी, अन्यथा लाभ मिळणार नाही. सरकार कामगारांचे असून प्रत्येक कामगारापर्यंत लाभ पोचविला जाईल. त्याचप्रमाणे घरकुल मिळवून देण्यासाठी मी स्वतः प्रयत्नशील आहे. स्वागत मजूर फेडरेशनचे चेअरमन प्रमोद पोवार यांनी केले. महाराष्ट्र बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष मुकुंद पोवार यांनी कामगारांच्या समस्या मांडत अधिकाधिक नोंदणी करण्याचे आवाहन केले. माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे व माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी सांगितले की कल्याणकारी मंडळाकडे भरपूर निधी उपलब्ध असून आमदार राहुल आवाडे यांनी स्वतंत्र यंत्रणा उभारली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मोफत घरकुल मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. कार्यक्रमात माजी आरोग्य सभापती संजय केंगार, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाच्या विपुला लोहार, मनीषा नाईक, मिश्रीलाल जाजू, अनिल डाळ्या यांच्यासह बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.